नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मंडळाच्या वतीने गणेशोत्सवाच्या निमित्त वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. भूलतज्ज्ञ डॉक्टर मोहन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी एकूण अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं. मिरजेच्या अक्षय ब्लड सेंटरचे सहकार्य लाभले. तसेच सांगली ग्रामीणचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या हस्ते वृक्षारोपण शुभारंभ करण्यात आला. वसंतदादा मंडळ गेली एकोणचाळीस वर्षे गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आणि विधायक कार्यक्रमाचं आयोजन करत असते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संतोष पाटील, सरपंच सतीश निळकंठ, उपसरपंच अनिल पाटील, पोलीस पाटील सतीश पाटील, विकास पाटील, संचालक सुहास पाटील, विजय पाटील, माजी सरपंच सतीश पाटील उपस्थित होते. मंडळाच्या सदस्यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं. लोकसंदेश प्रतिनिधी समीर अत्तार यांचा रिपोर्ट.